I YouTube family, थोडासा घसा बसलेला आहे. आज आपण ढोकळा करणार आहोत. त्यासाठी साखर, मीठ घेतले, खायचा सोड्या, ताक किंवा दही वापरा, बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे या बेसन पिठामध्ये टाकून मिक्स करून घेऊ. साखर, खायचा सोड्या, मीठ आणि आता आपण हे सर्व पीठ मिक्स करून घेऊ. हे पहा, आता आपण तेल पण टाकलेलं आहे त्याच्यात, हे मिक्स करून घेऊ. हे पहा, आपण मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, पाण्याला पण मस्त आधान आलेला आहे. आता आपण ह्या तेल लावून घेतलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये, डब्यामध्ये आपण हे पीठ काढून घेऊ. घसा बसलेला आहे थोडासा, यूट्यूब फॅमिली सांभाळून घ्या. खूप त्रास होत आहे, बोलता पण नाही येत. हे पहा, आपण डब्यात टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलंच तर थोडीशी वरून चटणी टाकू शकता. मी शिवम सर्वज्ञ खाणार असल्यानं वरून चटणी नाही टाकत. आता आपण हे ठेवून घेऊत. आपल्याला हे खूप दमानं डबा ठेवायचा आहे, कारण पाणी गरम असल्यानं झाकण ठेवून लावून घेऊ. पंधरा वीस मिनिट ढोकळा वाफवून घेऊत. हे पहा, पंधरा वीस मिनिट झालेले आहेत. आपला ढोकळा ढोकळा पण किती मस्त फुललेला आहे. तरी पण अशा चाकूच्या साह्याने असा खुपसून पाहायचा, काहीसुद्धा सुरीला चि चिटकलेलं नाही, म्हणजे आपला ढोकळा तयार आहे. आता आपण हे काढून घेऊ ढोकळा. हे पहा, हे ढोकळा थंड होईपर्यंत आपण तडक्याची तयारी करू, तडका तयार करून घेऊ. तडक्यासाठी मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, साखर पण घेतलेली आहे. हे पहा, मोहरी टाकून घेऊ तडक्यासाठी.
मिरच्या, साखर, पाणी. हे पहा, आपला ढोकळा तयार आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्ही कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.